ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. श्री कालहस्ती या मंदिराची आज आपण आख्यायिका बघणार आहोत. कालहस्ती हे मंदिर आंध्र प्रदेशात चित्तूर जिल्ह्यात आहे. या मंदिराची आख्यायिका अशी की एकदा रानात एक कातरणी नाग व हत्ती यांना एक शिवलिंग दिसले, पण त्यांना हे माहीत नव्हते की आपल्या व्यतिरिक्त अजून कोणाला याबद्दल माहिती आहे असे. ते तिघेही आपापल्या परीने शिवभक्ती करत असत. सर्वप्रथम नाग येऊन शिवलिंगावर हिरे व रत्न व्हायचा. थोड्या वेळाने हत्ती येऊन जलाभिषेक करायचा व हिरे वाहून जात. त्यानंतर तो पिंडीवर बेल व्हायचा. थोड्या वेळाने कातरणी तिथे यायची व शिवलिंगास धूळ व उन्हापासून वाचवण्यासाठी म्हणून त्यावर जाळ विणून पिंड झाकून टाकायचा. पुन्हा दुसऱ्या दिवशी नाग येऊन ते जाळं काढून पुन्हा हिरे वाहायचा. हा क्रम अनेक दिवस चालत राहिला. तिघांनाही समजत नव्हते की आपण अर्पण केलेल्या गोष्टी कोण काढत आहे, कारण ते अजूनही हेच समजत होते की हे शिवलिंग फक्त आपल्या एकट्यालाच माहीत आहे. म्हणून एके दिवशी तिघेही लवकर आले व त्यांनी एकमेकांना बघितले व त्यांच्यात शिवलिंगाच्या पूजेवरून वाद होऊन तिघेही एकमेकांना मारत ते मेले. तेव्हा खुद्द महादेव तिथे आले व त्यांनी आपल्या तिघाही भक्तांचा उद्धार करत त्यांना मोक्ष दिला व तेथे वास्तव केले. म्हणून श्री कातरणी म्हणजे काल, हत्ती आणि ईश्वर बरोबर कालहस्तीश्वर असे नाव हे पडले. तिरुपतीला दर्शन झाल्यावर कालहस्तीचे दर्शन झाल्याशिवाय ते दर्शन पूर्ण होत नाही असे म्हणतात. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.